नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी ऐकणार आहोत, भाग सातवा. नंदा विचार करत होती, का हे प्रेम आहे? भोळे, खुळे, आंधळे, झोपेत चालणाऱ्या माणसाप्रमाणे, निसर्गाच्या प्रेरणेमागून वेड्यासारखे धावणारे, तो गळ्यात दावे बांधून जिकडे ओढीत नेईल तिकडे जाणारे. शेखरवर आपण केले होते तसे प्रेम, तसे आहे ते? नंदा विचार करू लागली. का हे प्रेम आहे? भोळे, खुळे, आंधळे, झोपेत चालणाऱ्या माणसाप्रमाणे, निसर्गाच्या प्रेरणेमागून वेड्यासारखे धावणारे, तो गळ्यात दावे बांधून जिकडे ओढीत नेईल तिकडे जाणारे. शेखरवर केले होते तसे? या शेवटच्या विचाराने तिचे मन शहारले. आत्तापर्यंत शस्त्रवैद्याच्या शांत वृत्तीने ती आपल्या मनाची चिरफाड करत होती. पण आता तिचा हात कापू लागला. ती अंथरुणावरून उठली. पाऊल न वाजवता वाजविता दालनाच्या दाराकडे आली. आवाज न करता तिने दार उघडले. बाहेर येऊन तिने ते ओढून घेतले. दारापाशी झोपलेला नोकर तालासुरात घोरत होता. मात्र बंगल्याची राखण करणारा अल्सेशियन कुत्रा तिची चाहूल लागताच भुंकत तिच्याजवळ आला. तिने मायेने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. त्या ओळखीच्या स्पर्शासरशी त्याचे भुंकणे थांबले. शेवटी शेपटी हलवत तो तिच्या मागून बागेत गेला. बाग चांदण्यात न्हाऊन निघाली होती. जिकडे तिकडे शांतच शांतता होती. चांदण्याची पांढरी शुभ्र चादर पांघरून गाढ झोपलेल्या विलासपुराकडे ती कितीतरी वेळ टक लावून पाहत उभी राहिली. पाहता पाहता एका विचित्र विचाराने तिचे शरीर थरारले, मन बेचैन झाले. ही सारी शांत शांतता तिला फसवी आहे असे वाटायला लागले. या विलासपुरात या क्षणी एका जागी एका एका जागी प्रेमिक अधीरतेने परस्परांची चुंबने घेत असतील, तर दुसऱ्या स्थळी प्रसूतीच्या वेदनांनी व्याकुळ झालेली पहिलट पहिलटकरीण बाळाची चिमुकली जीवनी आणि मृत्यूचा विक्राळ जबडा याची अस्पष्ट चित्रे आळीपाळीने पाहत असेल. आणि तिसऱ्या ठिकाणी पन्नास वर्षे जीवन प्रवास प्रवासात सोबत करणारा सहचर शेवटचा निरोप घेत असेल. म्हणून एखादी वृद्धा ती त्रिभुवनातील दुःख ज्याच्यामध्ये साठले आहे अशी आसवे गाळीत बसली असेल. या विचारतंद्रीतून नंदा चबुतऱ्यावर येऊन बसली. तिचे शरीर चांदण्यावर तरंगू लागले. मनाचे पाखरू उंच उंच उडाले. जीवनाचा अर्थ काय, असे तिने जीवाच्या आकांताने दादाला विचारले होते. तो अर्थ आता हळूहळू आपल्याला कळू लागला आहे असे तिला वाटायला लागले.
कुणी देव म्हणो, कुणी दैव म्हणो, कुणी निसर्ग म्हणो, कुणी योगायोग म्हणो, पण जिला माणसाच्या सुखदुःखाशी काही कर्तव्य नाही असा एक अंध, अवखळ शक्ती माणसाला माणसाशी जोडीत असते. कधी रक्ताच्या नात्याने, कधी गरजेच्या नात्याने तर कधी भावनेच्या नात्याने. वादळी समुद्रात फुटक्या फळकुटाच्या आधाराने तरंगणारी माणसे जशी लाटांमुळे जवळ येतात तसेच या अफाट जगात घडेल. कुणाच्यातरी पोटी आपण जन्माला येतो. कोणीतरी आपला सांभाळ करते. शाळेच्या चिमण्या जगात कोणीतरी आपल्या बुद्धीला प्रकाशाची वाट दाखवते, तर कोणी चिमणदातांनी राय आवळ्याचे दोन तुकडे करून त्यातला एक आपल्याला देते. योगायोगाने जवळ आलेल्या कुणाच्यातरी जीवनात यौवन आपले जीवन मिसळून टाकते. जीवनचक्राच्या या अखंड भ्रमंतीत माणसाला एकच गोष्ट करता येण्यासारखी आहे. दुसऱ्या माणसाशी जोडलेले आपले नाते न विसरणे. त्याचे जीवन फुलवावे म्हणून त्याच्यासाठी जे जे करता येईल ते ते करणे. देवदत्त आणि वसुंधरा ही आपल्या आयुष्यात अशीच आली आहेत. पण आपण आता त्यांच्याशी बांधलो गेलो आहोत. माणुसकीच्या नात्याने या दोघांना अशी दुःखी स्थितीत टाकून आपल्याला इथून पळून जाता येणार नाही. रणांगणावर जखमी मित्राला मृत्युमुखी सोडून पळून जाणाऱ्या माणसासारखे हे व्याड्याचे होईल. सहज तिने समोर पाहिले. लायब्ररीच्या बंगल्यात प्रकाश दिसत होता. म्हणजे देवदत्त परत आला असला पाहिजे. केव्हा आला तो? आपण लायब्ररीकडे जाऊन पाहिले तर? दोन वाटा फुटलेल्या ठिकाणी एखाद्या नवख्या प्रवाशाने यावे आणि कुठल्या वाटेने पुढे गेले असता आपल्याला इष्टस्थळी पोहोचू हे त्याला कळू नये तशी स्थिती तशी स्थिती नंदाच्या मनाची झाली. त्या प्रकाशाकडे पाहत ती कितीतरी वेळ एखाद्या पुतळीप्रमाणे उभी राहिली. उजाडते न उजाडते तोच नंदा उठली. मात्र नेहमीप्रमाणे ती व्हरांड्यात आल्यावर पार्वती चहा घेऊन तिच्यापुढे आली नाही. नंदाला नवल वाटले. अगदी घड्याळाच्या काट्यावर काट्याच्या तालावर पार्वतीचे काम सदैव चाले. तिला एकदम तापबीप आला आला असेल का, अशी नंदाला शंका आली. ती बंगल्याच्या मागच्या बाजूला वळली. स्वयंपाकघरात दिवा दिसत होता. हळू आवाजात कोणीतरी बोलत होते. किंचित पुढे होऊन तिने पाहिले. पार्वती एका पुरुषाच्या हातातून आपले हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती. तो ते घट्ट धरून मिश्कीलपणे हसत होता. नंदाला मुंबईतले वसूचे बोलणे आठवले. देवदत्ताच्या बोलण्यात आलेला गुप्त हेराचा उल्लेखही तिच्या मनाला स्पर्श करून गेला. हा पार्वतीचा नवरा गंगाराम असावा हे तिने ओळखले. तो देवदत्ताचा ड्रायव्हर होता. काल रात्री तो परत आला असेल. इतक्या दिवसाच्या विरहाचे पारणे फेडण्याकरिता तो पहाटेच तिला भेटायला भेटायला आला असावा. मेघदूतातले काव्य ही काही यक्षगंधर्वांची मक्तेदारी नाही हा विचार मनात येताच ती खुदकन हसली. लगेच ती माघारी वळली.
ती लायब्ररीकडे गेली तेव्हा चंचल जणू काही तिचे स्वागत करायला दारात उभी होती. नंदाच्या मागून ती हळूच आत आली. तिच्या पायात घुटमळू लागले. तिला कसलातरी विलक्षण आनंद झाला आहे आणि तो सांगण्यासाठी ती प्रयत्न करीत आहे असे नंदाला वाटले. खाली वाकून चंचलचे तोंड दोन्ही हातांनी वर करीत तिने विचारले, कोण होतीस गं तू मागच्या जन्मी? माझी आई की बहीण? जणू काही हे बोलणे आपल्याला समजले असे दाखवीत चंचलने मान डोलावली. मग नंदा मग तिला नंदा म्हणाली, अगं वेडे, तुला इतका कसला आनंद झाला आहे गं? हं, कळलंय मला. म्हटलं आम्हाला देवदत्त आले आहेत ना, हो ना? रात्री खूप वेळ इथं वाचीत बसले होते, हे खरे आहे ना? अशी नेहमीची जागरणं सोसतात का गं त्यांना? तू त्यांची जीवाभावाची मैत्रीण, त्यांना थोडं समजावून सांगायचं की नाही? नंदाचे लक्ष गोल टेबलाकडे गेले. त्याच्यावर नव्या पुस्तकांचा ढीग पडला होता. ती उत्सुकतेने तिकडे गेली. नवी कोरी पुस्तके कौतुकाने चाळू लागली. काव्यापासून तत्त्वज्ञानापर्यंत साऱ्या तऱ्हेची पुस्तके होती त्या राशीत. त्यातल्या एका जाडजूड पुस्तकातून एक कागद बाहेर डोकावीत होता. तिचे कुतूहल जागृत झाले. तिने ते पुस्तक उचलले. एका पाश्चात्य पंडिताचे आधुनिक दृष्टिकोनातून महाभारतावर लिहिलेले भाष्य होते ते. त्यातले कागद तिने बाहेर काढून पाहिले. रात्री देवदत्त इथे वाचीत बसले होते तेव्हा त्यांनीच हे लिखाण केले असावे हे उघड होते. ती वाचू लागली. महाभारताचा नायक कोण? कुणी म्हणतात कृष्ण, कुणी म्हणतात अर्जुन. एखादा आधुनिक पंडित दुर्योधनाला तो मान देईल, पण मला वाटते त्याचा नायक आहे अश्वत्थामा. तो मनुष्यजातीचा प्रतिनिधी आहे, म्हणूनच तो चिरंजीव झाला आहे. होय, अश्वत्थामा हा या जगात सदैव एकाकीपणाने राहावे लागणाऱ्या मानवाचा प्रतिनिधी आहे. दारुण दुःखाखेरीज, क्रूर वंचनेखेरीज कधीही न संपणाऱ्या आयुष्याच्या मार्गावर त्याला दुसरा कुणी सोबती मिळाला नाही. आई, बाप, मित्र सारे सारे त्याचे आंतरवैरी झाले. महाभारतात त्याच्या पत्नीचाही कुठे उल्लेख नाही. पण ज्या अभाग्याला आईबापा आईबापांचेही खरेखुरे प्रेम मिळाले नाही, त्याला देऊन देऊन पत्नी काय देणार होती? केवळ शरीरसुख? बाळपणीच आईने त्याला फसविले. पिठात पाणी घालून दूध म्हणून तिने तिने ते त्याला पाजले. आपल्या नागड्या उघड्या गरिबीवर पांघरूण घालण्याकरिता तिने ते केले असेल, पण आयुष्याचे वैराण वाळवंट करणाऱ्या दाहक सत्याकडे तिने त्याला उघड्या डोळ्यांनी पाहू दिले नाही, हे खरे आहे ना? फार मोठा अपराध होता हा तिचा. नंतर त्याची वंचना केली ती द्रोणाचार्याने, प्रत्यक्ष त्याच्या पित्याने.
द्रुपदाचा सूड घेण्याकरिता आणि आपला मोठेपणा सिद्ध करण्याकरता द्रोण हस्ति हस्तिनापूरला गेला. कौरव पांडवांचा गुरु झाला. अर्जुनासारखा शिष्य आपण घडवला या अहंकारात अश्वत्थाम्याचा त्याला विसर पडला. निदान धर्मराज म्हणून मिरवणाऱ्या पहिल्या पांडवाने तरी त्याला फसवायला नको होते. सत्यवादी म्हणून रात्रंदिवस त्याच्या नावाचा नवखंडात डांगोरा पिट पिटला जात होता. पण स्वार्थापायी धर्म आंधळा झाला. अश्वत्थामा मारला गेला अशा आरोळ्या उठताच द्रोणाने धर्माला विचारले, कोण मारला गेला? माझा मुलगा अश्वत्थामा का हत्ती अश्वत्थामा? धर्माने उत्तर दिले, नरो वा कुंजरो वा. यातले शेवटचे शब्द ऐकू न जातील इतक्या अस्फुट स्वरात उच्चारण्याची खबरदारी त्या महात्म्याने घेतली. दुर्योधनाने त्याला असेच फसवले. युद्धात युद्धात विजय मिळवण्याचा संभव होता तोपर्यंत त्याने अश्वत्थाम्याच्या हाती युद्धाचे सूत्रे दिले नाहीत. मात्र केवळ शेवटच्या निर्घृण भीषण सुडाकरिता छिन्नभिन्न होऊन धुळीत पडलेल्या त्या राजाने या द्रोणपुत्राला सेना सेनापतीचा अभिषेक केला. बिचारा सेना नसलेल्या सेनानायकाचा नायक झाला. अश्वत्थाम्याने दुर्योधनाला दिलेले वचन खरे केले. पांडव आमरण विसरणार नाहीत असा त्यांचा सूड घेतला. त्या सुडाचे प्रायश्चित्त त्याला एकट्याला भोगावे लागले. त्याच्या मस्तकातला मणी हिरावून घेतला गेला. तिथे कायम वाहणारी जखम निर्माण झाली. जगातला प्रत्येक अभागी मनुष्य अशीच एखादी वाहती जखम सोबतीला घेऊन जीवन कंठीत असतो. ही भयानक जखम मस्तकी धारण करून चिरंजीवाचा शाप भोगीत अश्वत्थामा रानोमाळ भटकत आहे. या भ्रमंतीत या भ्रमंतीतही बिचारा एकाकी आहे. त्याच्या या दुःखात त्याची पत्नी सहभागी झाली नाही असा महाभारतात कुठेही उल्लेख नाही. आपल्या दुर्दैवी पतीला साथ देत तिने देह ठेवला असता तर सीता सावित्रीपेक्षाही ती अधिक वंद्य वंद्य झाली असती. पण व्यासाच्या उत्तुंग प्रतिभेलासुद्धा अशा पत्नीची कल्पना करता आली नाही. एकच प्रश्न सारखा मनाला टोचत राहतो, क्षणभरही चैन पडू देत नाही. अश्वत्थाम्याच्या वाटेला हा सारा भोग का यावा? दारुण दुःखातून मुक्त होण्याचा मृत्यू हा सुलभ मार्ग असतो. पण त्याच्या लेखी हा चोरदरवाजासुद्धा बंद करण्यात आला आहे तो का? कागदावरचे लिखाण इथेच संपले होते. पण जे लिहिले होते तेवढ्याने नंदाच्या मनात मनातले मोहोळ पुन्हा उठले. हा केवळ कल्पनेचा विलास आहे की अश्वत्थाम्याच्या रूपाने देवदत्ताने आपली अंतरीची व्यथा प्रकट केली आहे? अश्वत्थाम्याच्या पत्नीचा तो अनपेक्षित उल्लेख तो लिहिण्याच्या ओघात आला आहे की देवदत्ताने या बाबतीतल्या आपल्या दुःखाला शब्दरूप दिले आहे? असे हे लोकविलक्षण दुःख आहे तरी कसले? सहा वर्षांच्या सहजीवनात वसूने ते समजावून घेण्याचा प्रयत्न करायला नको होता का? देवदत्ताविषयी तिच्या मनात अनामिक पण असीम करुणा उत्पन्न झाली. एखाद्या अपघातात सापडलेल्या माणसाविषयी वाटावी ना तशी. घुंगरू खुळखुळणे. चंचल काय करीत आहे हे पाहण्याकरता नंदाने त्या कागदावरील आपली दृष्टी वर केली. देवदत्त तिच्याकडे टक लावून पाहत उभा होता. ती गोंधळली, शरमली. काय बोलावे हे तिला सुचेना. देवदत्ताने तुटक स्वरात विचारले, दुसऱ्याचं लिखाण परवानगीशिवाय वाचणं बरं का? नंदा गोरीमोरी झाली. खाली पाहत ती पुटपुटली, माफ करा हं. देवदत्त खळखळून हसत म्हणाला, तुम्हीच मला माफ करायला हवं. भुवया भुवया उंचवत नंदाने विचारले, का? तुमच्यासारख्या विदुषीला माझं हे भिकार लिखाण वाचायची तसदी घ्यावी लागली म्हणून. देवदत्ताकडे चेंडू तिच्याकडेच डोलावीत होता. तो कौशल्याने परत पाठविणे प्राप्त होते. मिश्कीलपणे त्याच्याकडे नंदा बघत म्हणाली, या जगात बहुतेक माणसं आपली किंमत आहे त्यापेक्षा अधिक मानतात. आपलं पि आपलं पितळ सोनं म्हणून जगाच्या बाजारात खपवितात. आपण अगदी दुसऱ्या टोकाला गेलेले दिसता. स्वतःचे सोनं पितळ म्हणून विकण्याचा हट्ट चाललाय आपला. देवदत्त खिन्न स्वराने म्हणाला, कुणाला ठाऊक हे पितळ आहे की कथील आहे? असं काहीतरी लिहिताना धुं धुंदीचे क्षण येतात. स्वतःला पार विसरून जाता येतं. जगाच्या सुखदुःखाशी समरस होता येतं. म्हणून हे व्यसन मी जडून घेतलंय. लग्नापूर्वी रखडलेले सारे कागद वसूला वाचायला दिले होते, पण तिने त्यातला एकही अक्षरसुद्धा कधी वाचला नाही. मग एके दिवशी माझ्यातला संमन जागा झाला. त्याने या साऱ्या कागदांना काडी लावली. मी मंत्र म्हणू लागलो, अग्नये स्वाहा इदं नमः. गाडी अप्रिय विषयाकडे वळत होती ती हळूहळू तशी वळली तर देवदत्ताच्या दुःखाचा आपल्याला नीट उलगडा होईल असे नंदाला वाटले. म्हणून ती म्हणाली, महिना होऊन गेला. मी रोज इथे येते, पुस्तक विस्कट विस्कटते, हवी ती पुस्तकं घेऊन जाते. पहिल्या दिवशी तेवढं मला तुमचं दर्शन झालं इथे. त्यानंतर कुठे दूर शिकारीबिकारीला गेले होते वाटतं. स्वारी. शिकारीलाच गेलो होतो म्हणायचं. मात्र जंगलातल्या हिंस्र पशूची पारद नव्हती ही. माणसाच्या मनातल्या जंगलात लपून बसलेल्या श्वा श्वापदाची शिकार होती ही. आपण सहज विचारलेल्या प्रश्नाचे असे काही उत्तर येईल अशी नंदाला मुळीच कल्पना नव्हती. नेहमीच्या सरावातले विजेचे बटण दाबायला जावे आणि त्याचा धक्का बसावा तशी तिची स्थिती झाली.
तिने त्याच्याकडे निरखून पाहिले. त्याचे डोळे एखाद्या खोल डोहासारखे दिसत होते. बाह्य शांत, पण आत काहीतरी लपविणारे. काही वेळ दोघेही गप्प बसले. पण दोन पुतळ्यांप्रमाणे समोरासमोर अधिक वेळ मूकपणाने बसणे कठीण होते. नंदा उठण्याकरता चुळबुळ करीत आहे हे देवदत्ताच्या ध्यानी आले असावे. तो आपुलकीच्या स्वरात म्हणाला, काहीतरीच बोलून गेलो हो मी, अगदी वेड्यासारखं. वेड्यासारखं तरी कसलं म्हणा, वेडाच आहे मी. वसूनच ठरवलंय मला वेडा. वेड्याच्या इस्पि इस्पितळात माझी रवानगी केव्हा करते त्याची वाट पाहत बसणं एवढंच काम उरलंय मला आता. देवदत्त हे बोलून गेला, पण टाके घालायला जाता जाता वस्त्र अधिक फाटले जावे अशी जाणीव नंदाला झाली. तारेवरून चालणाऱ्या माणसाच्या चपळाईने त्याचे आपले मन सावरले. तो उठला आणि नंदाला म्हणाला, आज दोन कप चहा प्यायला हवं तुम्हाला. मागच्या खेपेचा पाहुणचार राहिलाय, लक्षात आहे ना? पली पलीकडच्या बंगल्यातल्या देवदत्ताच्या दिवाणखान्यात नंदाने प्रवेश केला तेव्हा तिच्या डोळ्यात एकदम दोन गोष्टी भरल्या. फुला फुलांच्या गालिच्यावर पसरलेले वाघाचे कातडे आणि शिसवी तिवईवरचा बुद्धाचा संगमरवरी पुतळा. त्या पुतळ्याजवळच्या एका कोचावर देवदत्ताने नंदाला बसवले. मग मेजाकडे जाऊन त्याने तिथली घंटा वाजवली. घंटीच्या आवाजाने नंदाचे लक्ष त्या टेबलाजवळच्या कोपऱ्याकडे गेले. त्या कोपऱ्यात एक भव्य सुंदर चित्र ठेवले होते. रुंद जबडा, भेदक डोळे, सिंहाच्या आयळीची आठवण करून देणारी दाढी. ते चित्र नीट पाहण्याकरता नंदा उठली. ती थोडी पुढे जाऊन ती थोडी पुढे येऊन उभी राहिली. ते हेमिंग्वेचे तैलचित्र होते. त्या चित्रापाशीच भिंतीला टेकून एक बंदूक ठेवली ठेवली आहे. हेमिंग्वेच्या बंदुकीच्या शौकविषयी नंदाने पुष्कळ वाचले होते. त्याने आत्महत्या केली, तीसुद्धा आपल्या आवडत्या चंदेरी बंदुकीने, हे तिला ठाऊक होते. तिच्या मनापुढे एक विचित्र त्रिकोण उभा राहिला. देवदत्त, अश्वत्थामा आणि हेमिंग्वे हे त्या त्रिकोणाचे तीन कोन होते. नोकराला चहा सांगून देवदत्त तिच्याजवळ आला तेव्हा तिने विचारले, कुठे घेतले हे चित्र? देवदत्त म्हणाला, मुंबईच्या प्रदर्शनात. हेमिंग्वे फार आवडतो तुम्हाला? फार एवढाच उद्गार काढून तो क्षणभर थांबला. शेवटी स्वतःच बोलावे तसा तो बोलू लागला. जगात दोन जाती आहेत माणसाच्या. एक मनस्वी मनाची आणि दुसरी मुर्दाड मनाची. मुर्दाड माणसं अष्टप्रहर जगण्याची केविलवाणी धडपड करीत राहतात. त्या कुणाच्याही लाथा खातील, सोम्यागोम्यापुढे लोटांगणं घालतील, उकिरड्यावरल्या उष्टाच्या अन्नानं पोट भरतील, पण काही करून कुडीत जीव राहील अशी काळजी घेतील. त्यांना सर्वात भय वाटते ते मरणाचं. मनस्वी मनं तशी नसतात. मनानं आणि अभिमानानं जगता आलं तरच ती जगतील. ती धुंदीत जगतील, मस्तीत जगतील, पण ती दुसऱ्याला शरण जाणार नाहीत.
ईश्वराशीसुद्धा तडजोड करणार नाहीत. त्यांची स्वतःची तर सदैव झुंज चाललेली असते. हेमिंग्वे असाच मनस्वी मनुष्य होता. ज्या क्षणी त्याला हे जीवन असह्य झालं त्या क्षणी त्यानं शांतपणानं आपल्या बंदुकीनं. नंदा मध्येच म्हणाली, पण या हेमिंग्वेने म्हाताऱ्या कोळ्याची समुद्राशी झालेली झुंज रंगवली आहे. म्हाताऱ्यानं कष्टानं पैदा केलेली शिकार त्याच्या हातून नाहीशी होते. तो हात हलवीत परततो म्हणून तो काही आत्महत्या करत नाही. उलट आफ्रिकेतल्या सिंहाच्या शिकारीची स्वप्नं पाहत तो झोपी जातो. देवदत्त चपापला. स्वतःला सावरीत तो म्हणाला, एका बुद्धिमान विदुषीशी आपलं बोल आपण बोलत आहोत हे विसरूनच गेलो होतो मी. नोकर चहा घेऊन आला. दोघेही कोचावर बसले. चहा पिण्याकरता नंदा लगबगीने उठत आहे असे पाहून देवदत्त म्हणाला, अं अं तुम्ही आज पाहुण्या आहात हं माझ्या. तेव्हा? नंदा मिश्कीलपणाने उत्तरली, मी पाहुणी आहे हे सांगितलं कोणी तुम्हाला? हे वसूचं घर आहे नि मी वसूची मैत्रीण आहे. तेव्हा मी घरचीच झाले, नाही का? देवदत्ताने हसत विचारलं. एम. ए. ला तर्कशास्त्र घेतलं होतं वाटतं तुम्ही? चहा करता करता नंदा मान वर करून म्हणाली, तर्कशास्त्रा तर्कशास्त्रात तुम्हीच अधिक पारंगत आहात माझ्यापेक्षा. म्हणून माणसाचे दोन वर्ग करून तुम्ही मोकळे झाला आहात. पण खरं सांगू? हे जग चाललंय ते मनस्वी माणसामुळे नाही नि मुर्दाड माणसामुळेही नाही. तिने पुढे केलेला पेला हातात घेत देवदत्ताने विचारले, म्हणजे माणसाचा एक तिसरा वर्ग असतो असं म्हणायचंय तुम्हाला? काही क्षण नंदा बोलली नाही. चहाचे दोन तीन घोट घेऊन ती म्हणाली, हो, हा तिसरा वर्ग खरंच खूप महत्त्वाचा आहे. तो आहे मायाळू माणसाचा. स्वतःला विसरून दुसऱ्यावर प्रेम करणाऱ्या माणसाचा. देवदत्त हसत म्हणाला, असं प्रेम आहे ह्या जगात? दादा आणि माई यांच्या अनेक आठवणींनी नंदाचे मन भरून आले. सद्गदित स्वरात ती म्हणाली, निश्चित आहे. ते कुणाच्या आईच्या रूपाने भेटतं, कुणाला दुसऱ्या कुठल्या तरी रूपानं. स्निग्ध सभिप्राय तिच्याकडे पाहत देवदत्त म्हणाला, खरं आहे. त्याच्या सूचक उद्गार उद्गाराचा अर्थ लक्षात येताच ती किंचित लाजली. थोडीशी सुखावली. क्षणभर थांबून ती म्हणाली, सामान्य माणसंसुद्धा हे प्रेम देऊ शकतात. पण. देवदत्त एकदम उठला. आलोच हं मी, असं म्हणत तो बाहेर गेला. दिवाणखान्याची सजावट नंदा निहाळू लागली. दुसऱ्या एका कोपऱ्यात हेमिंग्वेच्या चित्रासा चित्रासारखेच भव्य सुंदर चित्र पाहून ती चमकली. थोडे पुढे जाऊन तिने पाहिलं, ते चित्र होते विवेकानंदांचे. त्यांच्यासमोर गवसणीतून बाहेर काढलेली एक सतार दिसत होती. विवेकानंद आणि हिम्मत, सतार आणि बंदूक, जीवन आणि मरण. देवदत्ताच्या मनात कोणता संघर्ष चालला आहे याची नंदाला पुरेपूर कल्पना आली. आत्महत्येच्या विचाराने मनुष्य कसा भ्रमिष्ट होतो हे तिने स्वतः अनुभवले होते. काय वाटले काय वाटेल ते होवो, या विचारापासून त्याला परावृत्त करण्या करण्यासाठी आपण आपली सर्व शक्ती वेचायची असे तिने मनोमन निश्चय केला. देवदत्त परत आला तो एक सुंदर बाहुली घेऊन. त्या बाहुलीच्या हातात दुधाची छोटी बाटली होती. कळ फिरवली की ती बाहुली त्या बाटलीतले दूध पिऊ लागे. नंदाच्या हातात ती बाहुली देत तो म्हणाला, फार आवडेल हं ही मधुरेला. तिच्यासाठी घेतली ही दिल्लीत, हरिद्वारातून परत येताना. नंदाचे विचारचक्र सुरू झाले. देवदत्त हरिद हरि हरिद्वारला गेला होता? कशाला? तीर्थया तीर्थयात्रा करायला? आपल्या आईला भेटण्याकरिता? की आपल्या जीवाचे काही बरे वाईट करावे म्हणून? देवदत्ताने मधुरेसाठी बाहुली आणली आहे हे वसूला कळता कामा नये हे नंदाच्या लक्षात यायला वेळ लागली नाही. तिने ती कुणाला न कळत आपल्या खोलीत नेऊन ठेवली. आज संध्याकाळी तिला बापूच्या घरी जायचे होते. त्याच वेळी ती मधुरेसाठी विकत घेतल्याचे नाटक करावे असे मनाशी ठरवून ती निश्चित झाली निश्चिंत झाली. संध्याकाळी बापू येताच ती त्यांच्याबरोबर मोठ्या उत्सुकतेने निघाली. बापूचे बिऱ्हाड विलासपूरच्या मध्यभागी असलेल्या विठ्ठल मंदिराच्या उजव्या बाजूला एका बोळात होते. बापू झपझप पुढे चालत होते. नंदा जे जे डोळ्याने टिपता येईल ते ते मनात साठवीत त्यांच्या मागून जात होती. आपल्या देशाच्या दारिद्र्याविषयी तिने पुस्तकात पुष्कळ वाचले होते, पण आज तिला त्याचे ते पुसट दर्शन होत होते ते मोठे दुःखदायक होते. नकळत तिचे मन इथल्या प्रत्येक गोष्टीची मुंबईतल्या त्या त्या प्रकारच्या गोष्टीशी तुलना करू लागले. शेवटी तिच्या मनात आले, मुंबईसारखे शहर हा या देशाची दर्शनी भरजरी मखमली पडदा आहे. हा पडदा बाजूला केला म्हणजे त्याचे जे रूप दिसते ते विटक्या फाटक्या वस्त्रासारखे आहे. दासबाबू म्हणाले होते, आपलं घरटं सोडून गेल्याशिवाय पाखराला आकाशाचा अर्थ कळत नाही बेटा. किती खरे आहे ना ते? बापूच्या मागून नंदा एका जुनाट वाड्यात शिरली. डावीकडच्या बेरडाकडे वळली. घराचे दार उघडेच होते. बापूबरोबर ती आत गेली. चपला काढून ठेवून अरुंद पडवीतून बापूबरोबर ती माझघरात शिरली. तिथे भिंतीला लागून एक खाट होती. त्या खाटेवर एक वृद्ध स्त्री पडली होती. पावले वाजतात पडल्या पडल्या तिने टकाटका पाहिले. बापू तिच्या अगदी जवळ गेले. नंदाही त्यांच्या मागून गेली. बापूंनी त्या स्त्रीला विचारले, कसं आहे? एखाद्या यांत्रिक बाहुलीप्रमाणे टक टक टकमक पाहत केसाचा कापूस झालेल्या त्या रुग्णशय्येवरल्या स्त्रीने उत्तर दिले. छान. नंदाकडे बोट दाखवून बापू म्हणाले, सावित्री, आपल्याला मुलगी नाही असे म्हणून तू नेहमी कुरकुर करत होतीस ना? ही बघ, तुला मुलगी आणलीय आज. कशी आहे? आवडली ना? त्या स्त्रीच्या तोंडून एखाद्या पढवलेल्या पोपटासारखा उद्गार निघाला, छान. अर्धांगवायूमुळे त्या वृद्ध स्त्रीला अंथरुणावरून उठता येत नसावे. वाचा गेल्यामुळे छान हा एकच शब्दाशिवाय दुसरा शब्द तिला उच्चारता येत नसावा. बापूच्या संसाराच्या या चित्राने नंदाचे मन काजळून गेले. किंचित भयभीत दृष्टीने तिने बापूकडे पाहिले. अंधार उजळून टाकणाऱ्या शुक्र चांदणीचे स्मित त्यांच्या मुद्रेवर विलासत होते. नंदाने बापूच्या पत्नीकडे पाहिले. पतीच्या त्या स्मिताचे प्रतिबिंब जणू काही त्या रुग्ण स्त्रीच्या मुद्रेवर उठून दिसत होते. दोघेही एकमेकांकडे किती आपुलकीने बघत होते, जणू ते नुकतेच लग्न झालेले जोडपे होते. बापू सावित्रीच्या अगदी जवळ गेले. तिच्या विस्कटलेल्या केसांवरून त्यांनी मायेने हात फिरवला. लगेच ते मोठ्या मोठ्याने हसत उद्गारले, अरे हो, विसरलोच की. सकाळच्या भाकरी भाजण्याच्या नादात तुझी वेणी घालायची राहून गेली. जरा थांब हं. ही तुझी लेक आलीय फार दिवसांनी माहेरपणाला. तिला चहा करून देतो, मग तुझी अशी छान केशभूषा करतो की छान म्हणजे अगदी छानच. आपल्या जुन्या काळातली वेणी हं. ती पोनी टेल बिल काही आपल्याला कळत नाही बुवा. शेवटचे वाक्य बोलता बोलता नंदाकडे पाहून ते हसले आणि म्हणाले, आम्ही आपले खादीवाले असलो तरी आम्हाला चहा करता येतो हं. सावित्रीचं चहावाचून चालत नाही, तेव्हा हे सारं पाकशास्त्र शिकाय शिकावंच लागलं मला. बापू वळून आपल्या खोलीत जायला निघाले, पण नंदाने त्यांना जाऊ दिले नाही. सावित्रीबाईच्या खाटेवर कडेला ती बसली होती. ती चटकन उठून उठली आणि म्हणाली, तुम्ही बसा हं बापू आईपाशी, आत जाऊन मी करते चहा. बापू झटकन मधल्या दारापर्यंत गेले आणि दोन्ही हातांनी दार अडवण्याचा प्रयत्न करीत ते म्हणाले, अहं, इकडे यायचं नाही हं बायकांनी. हे पुरुषराज्य आहे. कार्तिकेयच्या देवळात जशी बायकांना बंदी आहे ना, तशी या स्वयंपाकघरातही बंदी आहे. शिवाय एक कामही आहे नंदाताई तुमच्याकडे. तुमच्यासारख्या विदुषीचा अभिप्राय हवाय हवाय मला माझ्या चहावर. साबणाच्या जाहिरातीवर नटाचे अभिप्राय छापतात ना, अगदी तसा. उद्या जहागीरदाराकडची नोकरी गेली तर चहाचं दुकान काढावं लागेल या देशभक्ताला. बापूच्या या थट्टेखोर स्वभावाचं एरवी नंदाला हसू आले असते. दुःख गोड करून घ्यायची शहाण्या माणसाची ही रीत तिला अपरिच नव अपरिचित नव्हती. पण स्वतःवर आणि स्वतःच्या परिस्थितीवर चाललेला बापूचा हा विनोद ऐकताना तिचे सारे लक्ष सा सावित्रीबाईकडे सावित्री सावित्रीबाईच्याकडे लागले होते.
त्यांच्या मुद्रेवर मंद स्मिताखेरीज दुसरा कुठलाही भाव दिसत नव्हता. ती थोडी वर सरकली आणि वाकून सावित्रीबाईंना म्हणाली, "आई, पाय चेपू का तुमचे? " बोलता बोलता तिने त्यांच्या अंगावरून हात फिरवला. तिच्या आई या हाकेमुळे असेल अथवा प्रेमस्पर्शामुळे असेल, सावित्रीबाईंच्या डोळ्यातून टचकन पाणी उभे राहिले. नंदाला ते दिसले. ती आसवे दुःखाची नव्हती हे तिने ओळखले. उन्हाळ्यात तापलेल्या धरणीला जेव्हा पहिल्या पावसाचा स्पर्श होतो तेव्हा तिच्यातून सुगंध दरवळू लागतो, ते अश्रू होते तसे. स्वयंपाकघरातून बापूचा आवाज ऐकू येऊ लागला. ते काहीतरी गुणगुणत होते. मधूनच त्यातला एखादा दुसरा शब्द ऐकू येई. नंदा कान देऊन ऐकू लागली. मोगरा, मोगरा हे दोनच शब्द तिला ऐकू आले. धन्यवाद.